जीत हासिल करते हैं इतिहास के लिए। History always wins.
मित्र हो, ज्यावेळेस विलासराव देशमुख साहेब पहिल्या वेळेस मुख्यमंत्री झाले, मुंबईला गेलो मी. माझी बहीण पण मुंबईला राहत होती, मुलुंडला. मुंबईला गेल्यानंतर मग मी वर्षा बंगल्यावर गेलो. माझ्यासोबत ब्रीफकेस होतं, साहित्य होतं, सगळं खरेदी केलेलं आपण. आता मुंबई पुन्हा म्हटल्यानंतर थोडंफार खरेदी करतेच माणूस ते. मग ते सगळं साहित्य घेऊन मी वर्षा बंगल्यावर मध्ये एंट्री केलो. तिथं लातूर म्हटल्यानंतर तर डायरेक्ट एंट्री होती, तिथे काय अडवायचा काही प्रश्नच होता, ते कोणी असो ते. मग त्याच्यानंतर मी मध्ये गेलो, चला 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 साहेब चाललेत निघालेत, साहेब निघालेत, गडबड. मग मी काय केलं, माझ्याकडचे जे ब्रीफकेस, ते साहित्य, ते सगळं सामान तिथे साहेबचे ते बाहेर जे वेटिंग रूम आहे वर्षा बंगल्यावर, त्या वेटिंग रूममध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवलं मी सामान सगळं. सामान ठेवलं आणि उगाच माझ्या मनात वाटलं सगळं एवढं सगळं महत्वाचं सामान घेतलेलं आहे, कोण तर घेऊन जातील म्हणून त्याच्यावर एक पेपर झाकून ठेवलं. पेपर झाकून ठेवलं आणि मी मध्ये गेलो साहेबाकडे. साहेब म्हणले, ते साहेबांना सांगितलं सगळं घरानं, असं असं माझ्या मिसेसची बदली झालेली आहे साहेब, दूर झाले आणि आमची सगळी बेजारी उठलेली आहे. मग परत साहेबाला सांगितलं तातडीनं विशेष बाब म्हणून त्यांची बदली व्हायला पाहिजे असं म्हणून त्या परब साहेबाला सांगितले. मी मधीच होतो, सगळे वेटिंगमधले सगळे बाहेर निघून गेले सगळे लोक. शेवटचा मी तिथे एकटाच होतो मध्ये साहेबांच्या केबिनमध्ये. तिथं बाहेर गोंधळ उठला एकच, वर्षा बंगल्यावर कंप्लीट गोंधळ. कोणतर निनावे इथं बॉम्ब ठेवून निघून गेला इथं, म्हणजे त्या वेटिंग रूममध्ये कोणतर इथं निनावे बॉम्ब हे ते ठेवून निघून गेल्यात म्हणून. मग ते फोनाफोनी सुरू झाले आहे, इकडे D I G, I G, P G, जे गृह खातं तिथपर्यंत सगळे गोष्टी गेले. ते गोंधळ उठला बाहेर, प्रचंड गोंधळ उठला, मला काहीच माहित नाही. साहेब बी तिथं गोंधळून गेले थोडं तिथे, मला का झालं असेल, कोण काय झालं असेल म्हणून.
मग ते सगळे त्या तेवढ्यामध्ये सगळे बाहेर गेले निघून. मी बाहेर आलो, साहेबाला सोडून बाहेर आलो. मी बाहेर आल्याबरोबर मी माझ्या मला ते आनंद मावना ना, साहेबाचं पत्र बी आलं लगेच तातडीनं टाईप करून. साहेब साहेबांच्या सहीचं विलासराव देशमुख म्हणून माझ्याकडे पत्र आताही दाखवतो मी तुम्हाला, जर कोणाला खोटं वाटत असेल तर. बऱ्याच जणांना सचिव पत्र देतात, त्यांची पी ए पत्र देतात, परंतु माझा मी एकमेव असा प्राणी आहे किंवा असतील कोणाकडे बी, पण माझ्याकडे विलासराव देशमुख साहेबांच्या सहीचा पत्र मी त्याला हे करून ठेवलेलं आहे मी. हां, मग नाही मी मी असतील म्हणून सांगितलं ना मी. मग ते मी बाहेर आलो, सगळी पब्लिक गेले, मग तिथून फोन सुरू झाले, कोई तो निनावे हा बॉम्ब रख के गया है, सबको पॅक करो, बॅरिगेट लगाओ, सगळ्यांना अडवा, असं निरोप बाहेर गेले. पोलीस यंत्रणा, श्वान पथक, हे ते गोंधळ बाहेर, प्रचंड गोंधळ उठला बाहेर. मी माझ्या ब्रीफकेस ते घेण्याकडे गेलो तर बाहेरून मागून आले आणि धरले तिथे. मला धरलं आणि ते लावलं ते. मला हातपाय थरथर थरथर कापले. मला का झालं म्हणलं, ते झालं आपला बाजार म्हणलं आता हे हे काय तर भानगड झालं, कोणतर काय तर केलं आणि माझ्या अंगलट हे विषय आला, असं मी घाबरून गेलो. तुम्हाला सांगतो, अक्षरशः इतका घाबरून गेलो मी, आपलं संपलंच म्हणून माझे हातपाय गळून गेले तिथे. मग मी त्यांना सांगितलं, क्या है म्हणलं, देखो म्हणलो मी, नाही देखो म्हणलो, क्या है इसमें देखो, नाही नाही देखतो, चल पोलीस स्टेशन. मग ते ते सगळे फोन सुरू झाले ते, साहब वो आदमी मिल गया, वो बॉम्ब रखने वाला आदमी मिल गया. तोपर्यंत तिथं बाहेर बॅरिगेट फिरगेट सगळे गोंधळ, लोक परेशान आहेत. त्याच्या आला कोण काय भानगड केलं की बघा बॉम्ब ठेवून गेले म्हणून वर्षा बंगल्यावर, हो का आमची चौकशी उगा डोकेदुखी झाले, असं तसं ती चर्चा सुरू झाली. ते सगळं माझ्याच नावावर खापर होतं. ते सुरू झाली चर्चा. मग मी म्हणलो त्याला, माझे तर हातपाय गळूनच गेले, मी घाबरून गेलो होतो मी तुम्हाला सांगतो अक्षरशः, मला देवच दिसले तिथे. मग मी त्याला एक रिक्वेस्ट मन घट करून शेवटी थोडंफार पत्रकाराची माझी नाळ असल्यामुळे थोडं डेअरिंग करून, आणि शेवटी साहेब आहे मध्ये बघायला येईल म्हणलो जे. मग शेवटी त्याला धरलो, त्याला म्हणलो मी साहेब तुमच्या हात जोडतो मी, आता मला ह्या मुंबईमध्ये साहेबाशिवाय कोणी वाचू शकत नाही, साहेबाकडे घेऊन चला, सी एम साहेबाकडे थेटमध्ये घेऊन चला. साहेब जर म्हणले ह्याला घेऊन जाऊ पोलीस स्टेशनला तर मग घेऊन जावा, सोडा म्हणले तर सोडा. मग त्याने तशाच तसंच घेऊन मला ते घेऊन मध्ये घेऊन साहेबाकडे घेऊन गेले. साहेब मध्ये होते ते. गेल्यावर मग साहेब म्हटले काय झाले म्हणले ते. हो का साहेब म्हणलं मी चार दिवस झालं परेशान आहो, पत्रासाठी आहे, आणि हो का आज तुमची भेट हो न हो म्हणून मी इथून निघून जावं म्हणून मी हो का सगळे तयारीनिशी हो का साहित्य घेऊन इथं आलो, कोणी घेऊन जाऊ नाही म्हणून त्याच्यावर पेपर टाकलो, तर हो का हे बॉम्ब आहे म्हणून मला हो का हे पण साहेब म्हणले सोडा, ते म्हणले ते सोडा म्हणले. माझी तर कॉलर टाईटच झाली की आता मुख्यमंत्री सोडा म्हणल्यावर मी लगेच टाईट झालं. बाजूला सरकलं सगळं त्याला. मग बाहेर आले ते, यांना पाणी वगैरे पाजवा, जेवण पिवण यांना द्या, यांचं तिकीट काढा, यांना वेटीपर्यंत गाडीमध्ये बसवून सोडा शांततेमध्ये. मग तुम्हाला सांगतो मी बाहेर गेलो, मग त्याला म्हणलो मी चेक कर. अरे नाही, सीएम के आदेश चेक नाही करणे, ये साहब बोलून नाही. त्याची काय हिंमत आहे मला चेक करायची आता? तिथं माझा रुबाब म्हणतो तुम्हाला सांगतो मी. म्हणून तुम्हाला सांगतो मी, आपला माणूस तिथं मुख्यमंत्री म्हणून राहायला पाहिजे. तिथं विलासराव देशमुख साहेब होते, आता या येणाऱ्या काळामध्ये भैयासाहेब तिथं मुख्यमंत्री म्हणून बसणार आहेत. त्याच्यामुळं कसल्याही कृपया करून आपण भूल थापाला आपण बळी पडू नये अशा पद्धतीची नम्र विनंती करतो.